श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तुमचे एखादे स्वप्न आहे, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत करताय, प्रयत्न करताय आणि तुम्हाला वाटतंय की काहीतरी मला एक प्रकारचं प्रोत्साहन मिळावं, एक प्रकारची पॉझिटिव्हिटी मिळावी, माझ्या स्वप्नांना पंख मिळावे, जेणेकरून जी माझी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ शकेल किंवा जे माझं लक्ष आहे त्यापर्यंत मी लवकर पोचू शकेन. तर त्यासाठी आपण सोपे तीन उपाय पाहणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा जास्त वेळ द्यायची गरज नाही आणि तिन्ही उपाय शंभर टक्के फलदायी आहेत. तुम्हाला खाली दिलेल्या कोणत्याही एका उपायावर काम करायचे आहे. पहिला उपाय आहे तो लाल चंदन आणि पाण्याचा उपाय. त्यासाठी साहित्य एक ग्लास कोणत्याही धातूचा चालेल, लाल चंदन पावडर आणि स्वच्छ पाणी. कृती: संध्याकाळी झोपण्यापूर्वी एका ग्लासमध्ये स्वच्छ पाणी भरा, त्यात चिमूटभर लाल चंदन पावडर टाका. ग्लास हातात घेऊन त्या पाण्याकडे बघत दोन तीन मिनिटे आपल्या इच्छेची विनंती करा. एखाद्या जुन्या मोठ्या झाडाखाली जा आणि पाणी झाडाला टाका. झाडाला स्पर्श करा आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. हे एकवीस दिवस नियमितपणे करा. हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने करा. आपली इच्छा सकारात्मक आणि स्पष्ट असल्याची खात्री करा. एकवीस दिवसामध्ये आपली इच्छा पूर्ण होईल आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. दुसरा उपाय आहे गणपतीचा इच्छापूर्ती मंत्राचा उपाय कसा करावा जाणून घ्या. गणपती हे विघ्ननाशक देवता आहे. गणपतीच्या या मंत्राने अनेकांना फायदा झाला आहे. या मंत्राचा उपाय कसा करावा हे आपण पाहूया. मंत्र आहे ओम गण गणपते विघ्न विनाशने स्वाहा. उपाय: दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. जप करताना आपली इच्छा मनात ठेवा. पूर्ण श्रद्धा व विश्वासाने नियमितपणे जप करत राहा. फायदे: हा मंत्र विघ्न दूर करतो आणि इच्छा पूर्ण करतो. या मंत्राच्या जपाने दुःख, समस्या, संकट व अडचणी दूर होतात. हा मंत्र आयुष्यात सकारात्मकता व आनंद आणतो. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तिसरा उपाय म्हणजे पंचावन्न अधिक पाच तंत्र कसे काम करते ते पहा. या उपायाला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. या उपायामध्ये आपल्या सभोवताली असलेल्या सकारात्मक ऊर्जेचा उपयोग करून आपण आपली इच्छा पूर्ण करू शकतो. ही पद्धत खूप प्रभावशाली आहे आणि असंख्य लोकांना याचा अनुभवसुद्धा आला आहे. यासाठी सामग्री: निळा पेन, डायरी, वही किंवा रजिस्टर. वेळ: सकाळी ब्रह्ममुहूर्त, संध्याकाळी झोपण्यापूर्वी, दिवसभरात वेळ असल्यास कधीही.
प्रक्रिया: शांत जागेवर बसून डोळे बंद करा. तुमची इच्छा एका वाक्यात लिहा. वाक्याखाली thank you universe असे लिहा. हे पाच दिवस रोज पूर्ण मजकूर पंचावन्न वेळा पाच दिवस लिहा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं आहे तर तुम्ही डायरीमध्ये खालीलप्रमाणे लिहाल. माझं स्वतःचं थ्री बी एच के घर आहे. Thank you universe, thank you universe, thank you universe असं पंचावन्न वेळा लिहा. अत्यंत महत्त्वाचे मुद्दे म्हणजे एक, लिहिताना आपले व्हायब्रेशन उच्च ठेवा, म्हणजे सकारात्मक राहा. इच्छा पूर्ण होईपर्यंत इच्छा आणि स्वप्न विसरायचे नाही. तुम्ही तुमची इच्छा इंग्रजीमध्ये किंवा तुमच्या मातृभाषेत लिहून ठेवू शकता. दिवस मोजू नका आणि let go करा. पाच दिवसानंतर वही सुरक्षित ठिकाणी ठेवून द्या आणि विसरून जा की तुम्ही पाच दिवस हे कार्य केले आहे, ज्यामुळे तुम्ही सगळी जबाबदारी युनिव्हर्सवर सोपवली आहे असं होईल. विश्वास ठेवा की तुमची इच्छा पूर्ण होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.